आज शालीमार येथे मोहम्मद पैगंबर साहेबांच्या जयंतीनिमित्त एक छोटाखानी कार्यक्रम घेण्यात आला होता. इथं मौलाना साहेब बी आले होते आणि खास करून शिंगोली गावचे सर राहुल शिंदे पण आले होते आणि बांधव सर्व बांधवांनी एकत्र येऊन ही जयंती साजरी केली. आणि आमचे जी बघू शकते लहान मुलंसुद्धा या जयंतीमध्ये आलेले आहेत. आणि खास करून ही जयंतीचा एक मोहम्मद पैगंबर साहेबांच्या एक शांततेचा संदेश या माध्यमातून देण्यात आला.
सर्वप्रथम मी ईद ए मिलाद म्हणजेच मानवतेचा आणि शांततेचा संदेश देणाऱ्या मोहम्मदजी पैगंबर साहेब यांच्या जयंतीनिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना मी ईदच्या शुभेच्छा देतो. आज या शालीमार या ठिकाणी सर्व धर्मीय लोक राहतात आणि एकोप्याने या ठिकाणी राहतात. जसं मोहम्मदजी पैगंबर साहेबांनी शांततेचा आणि एकात्मतेचा जो संदेश दिला, या संदेशाप्रमाणेच या भागातील सर्व लोक मतेनं राहतात. या कार्यक्रमानिमित्त मोहम्मदजी पैगंबर साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज या शालीमार या ठिकाणी वृक्षारोपणाचा अतिशय उत्तम कार्यक्रम या बांधवांनी घेतला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नाही नाही, चालतं, ते दुरुस्त करतो.
म्हणजे थोडे अडकव बघा, तेवढं हे करा.
ते करतो क्लिअर मी.
बरोबर झालं ना?
नाही, एक नंबर झालं. काय नाही, तिकट करतो बाकी मी सोडून लावून घ्या ते.